नमस्कार नमस्कार डॉक्टर साहेब नमस्ते काय नाव तुमचं माझं नाव आनंद बाबुराव पोहार अच्छा राहणार कुठे राहणार इथे लाईन बाजार बावडा कोल्हापूर बरं बरं तुमचं वय किती आहे एक वय एक्क्याऐंशी आहे माझं आता वय आहे बरं आमच्या संस्थेकडून कोणता प्रोडक्ट घेतला होता तुम्ही अँटॉक्स टी हा अँटॉक्स डी म्हणजे हा हा प्रोडक्ट घेतला होता आणि एक टी पण घेतला होता आपला चहा ओके किती वर्ष वापरला आता मी दोन महिने वापरतो नुसतं so, दोनच महिने वापरला बरं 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 दोन महिन्या मग तुमची शुगर आमचा प्रोड घेण्यापूर्वी किती होती माझी बघा पाच नोव्हेंबरला हां जेवणानंतरची तीनशे अठ्ठ्याण्णव होती बर जेवणाच्या अगोदरची दोनशे बेचाळीस होती बर आणि आपला प्रोडक्ट चालू केला गोळ्या चालूच होत्या तुमच्या सुरू केल्यानंतर बरोबर सहा डिसेंबरला मी केलो हां त्यावेळी ती शुगर जेवणानंतरची दोनशे चार झाली बरं आणि जेवणाच्या अगोदरची थोडीशी शहात्तर आहे बराच फरक पडला आता दुसरा मा, दुसरा माझा हे संपलेलं आहे बरं आणि तस तुमची ती आणि डी हा आता या सहा तारखेला मी ते रिपीट घेत आहे तुम्ही बरं बरं त्रास वगैरे हो काय शुगरमुळे होत होते का तुम्हाला शुगरमुळे म्हणजे अस्वस्थ वाटायचं बरं थोडीशी म्हणजे असं नर्वस वाटायचं नर्वस नर्वसनेस होता बरोबर आहे पण आता एकदम फ्रेश झालं ओके गोळ्या तुम्हाला त्याला काय चालू होत्या ते आहे की मेटॉपॉर्मिन ग्लुकोजच्या ग्लुकोन टॉप ग्लुकोलो म्हणून आहे बरं त्या सकाळी पाचशे एम जी आणि संध्याकाळी पाचशे आता सध्या चालू आहेत का बंद केलं अजून चालू केले नाही अजून ठेवले चालू चालू ठेवायचे हा डॉक्टरच्या सल्ल्यानेच बंद करा आता तुम्ही एच बी रिपोर्ट काढा फास्टिंग पीपी रिपोर्ट काढा आणि डॉक्टरांना दाखवा ते त्यांच्या सल्ल्याने कमी किंवा बंद करा ओके मग सध्या तुम्ही आमच्या संस्थेच्या प्रोडक्टवरती खुश आहात खुश नाही हां आणि मी तुमच्या जा जावा, जावा यांना पण दिला, दिला दे दे का त्यांना पण शुगर आहे किती दिवस झालं वापरतात ते आता त्यांना काय फरक पडलाय काम करतात बर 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 फ्रेश वाटायला लागलं त्यांनाही व्हेरी गुड त्यांनाही सांगा की कंटिन्यू करा तू तीन महिने मिनिमम घेणं गरजेचं आहे आणि पत्ते चार्ट त्याच्यामध्ये एक डायट चार्ट दिलेला असतो तोही प्रत्येकाला वाचायला सांगा आणि फॉलो करायला सांगा ओके थँक्यू